मुंबईच्या घाटकोपरमधील mata ramabai आंबेडकर नगर 33.15 हेक्टर जमिनीवर व्यापलेल्या झोपडपट्टीतील झोपडपट्टीधारकांचं पुनर्वसन MMRDA आणि MRE च्या संयुक्त भागीदारी तत्वावर करण्यास शासन मान्यता मिळाली आहे. या संदर्भात शासनाचा निर्णय जाहीर करण्यात आलाय. 19 ऑगस्टला 5000 रहिवाशांना भाडं देण्यास सुरुवात होणार आहे.
GR निघालेला आहे, शासन निर्णय आलेला आहे आणि तुमचं पुनर्वसन आता निश्चित झालेलं आहे. काय भावना आहे?
या ठिकाणी आम्ही, माझा जन्म या ठिकाणी झाला, 62 वर्षापासून आम्ही झोपडपट्टीमध्येच राहतो. तर या ठिकाणी विकास असा झाला नव्हता, पण परमेश्वर कदम साहेबांच्या प्रयत्नाने ते एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचले आणि त्या साहेबांनी इथे येऊन आम्हाला आश्वासन दिलं की या ठिकाणी MMRDच्या माध्यमातून, SLAच्या माध्यमातून आम्ही प्रकल्प राबवणार आहोत. तर आम्ही परमेश्वर कदम साहेबांच्या पाठीशी राहून खांद्याला खांदा मिळून आम्ही त्यांच्याकडं सगळं सोपवलेलं आहे आणि ते त्यांच्या माध्यमातून काहीतरी विकास चांगलाच करतायत.
कुठलाही नेता आमचे कामराजनगरमध्ये का रमाबाईमध्ये कोणीही बघितलेलं नाही. फक्त परमेश्वर कदम साहेब असा आहे, सर्व गरीबला घेऊन चालतात. तुमच्या समोर इथे बिल्डिंग बनवून दिला, तिथे पण दिला, आम्हाला पण वाटतं तेव्हा आम्हाला बिल्डिंग बनवून देणार. आम्हाला बाथरूमचा त्रास आहे, नलचा त्रास आहे, चालेचा त्रास आहे, सर्व काय आमचा परमेश्वर कदम करून देतोय. आम्हाला सर्वांना घर मिळून देणार हे 100%. ते माणूस एकदम चांगला आहे, देवासारखा माणूस आहे, सर्वांना घर भेटणार. आमचा विश्वास आहे, आम्हाला सर्व लोकांचा विश्वास आहे.
तुम्ही मागच्या किती दिवसांपासून राहतात इथे?
हम लोग इधर बहुत दिन से रहते हैं, 25 साल हो गया इधर रहते।
40 वर्ष झाली आम्हाला या कामराजमध्ये.
जब से पतरा था, जमीन खराब था, सब परमेश्वर कदम आए तो पानी भी मिला, सब सड़क बना। लेकिन अभी जो बिल्डिंग का ख्वाब दिखा रहे हैं ना, वो पूरा करेंगे तो अच्छा लगेगा। अब हम लोग खुश हैं, वो मच्छर से, गटर से, संडास से छुटकारा मिलेगा।
गंदगी से हम लोग हट जाएंगे,
एकीकडे ह्यांचं पुनर्वसन आणि दुसरीकडे त्यांना भाडेतत्वावर मिळणारी ही पैसे आणि त्याच्यानंतर पुढच्या 4 ते 5 वर्षात या रमाबाईचं रुपडं बदलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते रुपडं कसं असणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधवसह मी अजय माने, pudhari news, रमाबाई.